बीडमध्ये एक वेगळाच घोटाळा समोर आलाय. गरिबांच्या ताटातला घास नेमका कोण ओरबाडतोय हे आता कॅमेऱ्यात कैद झालंय. बीडमधील उडपी हॉटेलमध्ये शिवभोजन थाळीच्या नावाखाली एका थाळीसमोर पन्नास लोक बसवले गेले आणि वेगवेगळ्या अँगल्समधून फोटो काढ जेवण मिळावं हाच या योजनेचा उद्देश होता. उर्वरित खर्च सरकारकडून अनुदान स्वरूपात दिला जायचा. मात्र हाच उद्देश आता काही शिवभोजन थाळी केंद्र चालकांसाठी कमाईचं कुरण बनलाय. राज्यात सध्या जवळपास पाच हजार शिवभोजन केंद्र कार्यरत आहेत, पण योजनेचा सर्वात मोठा प्रश्न आहे अनुदानच मिळत नाहीये. गेल्या सहा महिन्यांपासून सरकारनं केंद्र चालकांना अनुदानाची रक्कम दिलेली नाही. अंदाजे शंभर ते एकशे पंचवीस कोटी रुपये.
नमस्कार मित्रांनो, मी छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतोय, हा व्हिडिओ बघा कसं असतंय. आपलीकडे हीच प्रवृत्ती चालू आहे, काय झालंय काय कळत नाही. म्हणजे भ्रष्टाचार किती करावा, कुठे करावा, काय करावा ते सुद्धा कळत नाही. व्हिडिओ बनवायला लेट झालाय, पण बनवणंही खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे, लाजा वाटल्या पाहिजे. कसं असतंय मित्रांनो, याच्यात नेत्यांची काही चूक नसते. नेत्याच्या हाताखाली काम करणारा तेवढाही हुशार असतो, त्याला माहीत असतात पैसे कुठे खायचे कुठे नाही आणि कशातून खायचे. म्हणजे एस टी जाते किती, पळते किती, ह्याचं काय अंतर नाही, पण त्याच्यात पैसे सुद्धा किती खायचे. म्हणजे आपल्याकडे प्रवृत्तीचे भिकार. रस्ता केला तरी त्या मुरमात सुद्धा पैसे खायचे, टॉयलेट बाथरूम केले तरी तिथेही पैसे खायचे. अरे लाजा वाटल्या पाहिजे. हा उद्धव ठाकरे साहेब यांनी शिवभोजन थाळी चालू केली. हा तुम्हाला जनाची नाही मनाची तरी वाटू द्याला का? तिथं तुम्ही येताय, फोटो काढताय, एक एक उठवताय, फोटो काढताय, एक एक उठवताय. कळलं तरी पाहिजे ना कुठे पैसे खाताय कुठे नाही. याच्यात नेत्यांची काही चूक नाही, पण याला सरकार सुद्धा जबाबदार आहे की या अशा लोकांना आळा बसत नाही. हा ती शिवभोजन थाळी आहे ना, अरे लोकांना जगू द्या ना, खाऊन द्या ना. हा तुम्हाला पगार मिळतोयच ना. आपल्या देशात एक सगळ्यात मोठं महासंकट आणि जन्मल्यापासून आपल्या प्रत्येकाच्या मानगुटीवर एक भूत बसलंय, ते म्हणजे भ्रष्टाचार. भ्रष्टाचार कधी संपतोय तेच कळना. भ्रष्टाचार संपायला मार्गच राहिला नाही, अक्कल गेली राव. हा बरं, हे भ्रष्टाचार करणारे बी आपलेच आहेत ना. आता ही शिवभोजन थाळी दहा रुपयाला दिले, ह्याच्यात बघा ना तुम्ही खाऊन तरी देतायत का? अरे पण का करताय, कोणासाठी करताय? हा जरा लाजा वाटल्या पाहिजे.
जरा लोकांना जगू द्या सुखाने. काय बोललं पाहिजे? मला काय म्हणायचे, चहापेक्षा किटली गरम आहे ना, ही अशी गोष्ट झाली. नेत्यांना काय माहीत नसते, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या नेत्यांपेक्षा त्यांच्या खालचा स्टाफच जास्त शिकलेला असतोय. त्यामुळे कुठं काय करायचं, कुठे काय नाही, कुठे बोटं घालायची, कुठे पैसा काढायचा ह्या हलकट लोकांना माहीत असतो. आणि त्यामुळं नाहक जनतेचा बळी जातो. आणि ते सगळं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सगळे बघत असतात. पण चला पुढं जायचं, पुढं जायचं. मुख्यमंत्री साहेब बघा जरा, काहीतरी करा, या भ्रष्टाचाराला आळा घाला. जनतेने तुम्हाला विश्वासाने निवडून सत्तेत आणले हो. जनतेची आशे पारणे नका फिडू. हा, हे कोण आहेत आरोपी? यांना लवकरात लवकर कठोर शासन होऊ द्या, ही इच्छा आहे महाराष्ट्राची. व्हिडिओ पडला तर लाईक करा, आवडला तर शेअर करा. आणि काय वाटतंय बघा, गोरगरिबांचा घास हिरवून घेतायत. जराही थोडीफार यांना जनाची नाही मनाची वाटत नाही. हा, जर तुम्हाला वाटत असेल ना की या व्हिडिओला एखादी चांगली कमेंट करावी तर करा बिंदास. वाईट तर तुम्ही करणारच आहेत, त्याबद्दल काही मत नाही, पण जरा बघा. हा.